सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू. लक्ष द्या, सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल एक पोहतोय.
एक मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. पलीकडे सोन्या आणि दुर्गा आहे, अलीकडे बकासुर आहे. सुंदर अशी लढत आहे, सुंदर अशी गाडी पळते. सोन्या आणि दुर्गाची गाडी, सोन्या ड्रायव्हर अभय शिवाडीकर. हे बैलगाडीचं क्षेत्र हिथं काय पण घडू शकतं. ए गाड्या सोडाय गेले या बाहेर या.
सेमी फायनल एकचा निकाल. सेमी फायनल एक मध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न बाप्पू आंबेकर वडकी पुणे ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला बापू आंबेकर माऊली आंबेकर वडकी पुणेकरांचा सोन्या आणि दुर्गा पळाला. सुंदर गाडी आणि सोन्या ड्रायव्हर अभय शिवाडीकरांनी गाडी फायनलला पात्र.
वळवा दोन वळवा गाड्या सोडाय गेले या.